राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे साहेबांनी दिली महत्त्वाची माहिती. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 75% रक्कम जमा होणार. पीक विमा अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोमवारी जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांनी दिलेली आहे. पीक विम्याची नवीन यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची वाट पाहत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही. आता कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांनी दिलेल्या महत्त्वाच्या माहितीनुसार बघा, अखेर मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच की सोमवारी दुपारी 2 वाजल्यापासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळण्यामध्ये सुरुवात सुरू झाली, अशी महत्त्वाची माहिती दत्तात्रय भरणे साहेबांनी दिली आहे. सोमवारी दुपारी 2 वाजल्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार, अशी महत्त्वाची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांनी दिली आहे. पीक विम्याची वाट पाहणारे शेतकरी बांधव आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे, कारण शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा पूर्ण या ठिकाणी वाटप झालेला आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी हे पैसे 3 टप्प्यामध्ये वाटले जातील असे या ठिकाणी यापूर्वी स्पष्ट केले होते. तर मग शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचा दुसरा टप्पा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोमवारी दुपारी 2 वाजल्यापासून जमा होण्यास सुरुवात सुरू झाली आहे, अशा ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे बघा, उद्या दुपारी म्हणजे की बघा सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार, अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. पीक विमा लवकर जमा न होण्यामागचे कारण देखील आता स्पष्टपणे उघडकीस आले आहे. 19 आणि 20 ऑगस्टला झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागांमध्ये पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाला आता दिले आहे. त्यामुळे अधिकारी व कर्मचारी बघा पंचनाम्याच्या कामात व्यस्त होते, म्हणून पीक विमा आता शेतकरी बांधवांना या ठिकाणी तात्काळ जमा झाला नव्हता. परंतु आता या ठिकाणी कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे या ठिकाणी यांनी महत्त्वाचे अपडेट बघा आज या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजेच की उद्या सोमवार दुपारी 2 वाजता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुदैवाने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे. बघा, पंचनामे शनिवारपर्यंत पूर्ण झाले आहेत. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कृषी विभागाला या 13 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप करण्याचे आदेश दिले आहेत.
ही बातमी पीक विम्याची वाट बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आहे. पहिला टप्पा पूर्ण झाल्यावर लगेच दुसरा टप्पा सरकारच्या माध्यमातून सुरू केला आहे. आता काही शेतकऱ्याला पहिलाच टप्पा या ठिकाणी मिळाला नाही, म्हणजे की 25% अग्रिम काही शेतकऱ्याला मिळाला नाही, परंतु आता तसे होणार नाही. दुसरा टप्पा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिला पण टप्पा जमा झाला नाही त्यांना सोमवारी दुपारी 2 वाजल्याच्या नंतर या ठिकाणी पहिला आणि दुसरा असे दोन्ही मिळून दोन्ही टप्पे त्यांच्या खात्यावर जमा होणार, असे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना एक दिलासा देणारी गोष्ट म्हणजे बघा, मंगळवारी दुपारी 2 वाजल्यापासून पीक विम्याचा तिसरा टप्पा बघा लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, तिसरा टप्पा म्हणजे की कोणता टप्पा बघा, 2024चा जो रखडलेला पीक विमा आहे तो देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले आहे. बघा, अशा या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. म्हणजे बघा, लगेच या ठिकाणी बघा दुसऱ्याच या ठिकाणी दिवशी मंगळवारी तिसरा टप्पा या ठिकाणी सुरू होणार असल्याचे मोठे अपडेट या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या 13 जिल्ह्यांसाठी या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट समोर आलेली आहे. बघा, हे वाटप टप्प्याटप्प्याने केले जात आहे अशी महत्त्वाची माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसलीही चिंता किंवा काळजी करण्याची गरज नाही. सरकारने आता स्पष्टपणे सांगितले आहे नेमकं पीक विमा कधी मिळणार. पोळ्याच्या मुहूर्तावर पीक विमा मिळणार होता, परंतु काही शेतकरी बांधवांना रक्कम मिळाली तर काही शेतकरी बांधवांना नाही. परंतु बघा, तांत्रिक अडचणीमुळे असे घडून आले होते. परंतु आता सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे, आता कसल्याही प्रकारची तांत्रिक अडचण येणार नाही. बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता रक्कम जमाच होणार आहे. ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळाला नाही त्यांच्यासाठी बघा कृषी मंत्र्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, घाबरून या ठिकाणी जाण्याचे कोणतेही कारण नाही. हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा, कोणीही वंचित राहणार नाही. कृषी विभागाने नवीन अपडेट या ठिकाणी दिले आहे. जर तुम्ही बघा तुम्ही या ठिकाणी चुकीच्या मार्गाने 2022, 2023 आणि 2024 बघा पीक विमा नोंदवला नसेल तर बघा तुम्हाला सरसकट या ठिकाणी पीक विमा मिळेल. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या. आता याचे कारण म्हणजे सरकारने असं स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा, जो काय आता पीक विमा चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांनी भरला होता बघा त्यांना देखील आता पीक विमा देण्याचे सरकारने ठरवले आहे. कारण बघा, सध्या ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. काही भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त आहे तर काही भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे कसलाही विचार न करता आता सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. परंतु काही महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून उद्या दुपारी सोमवारी म्हणजेच की 2 वाजता रक्कम खात्यामध्ये काहीच महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये जमा केली जाणार, अशी महत्त्वाची माहिती कृषी विभागाने म्हणजे की दत्तात्रय मामा भरणे यांनी दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, पीक विमा जमा होण्यास विलंब होण्यामागचे बघा डीबीटी प्रक्रिया थोडी या ठिकाणी संथ असणे, काही बँकांचे तांत्रिक प्रॉब्लेम ही कारणे सांगितली गेली आहेत. बघा, 19 आणि 20 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमध्ये नांदेड, बुलढाणा, बीडसह अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि बाजरी पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 50% नुकसान झाले होते. बघा, अशी माहिती या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, या नुकसानीचे पंचनामे करून 100% नुकसान भरपाई बघा करण्याचे आदेश बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले होते. कृषी विभागाचे अधिकारी पंचनाम्याच्या कामामध्ये गुंतले असल्यामुळे पीक विमा जमा होण्यामध्ये बघा तात्पुरता विलंब झाला होता. मात्र मुख्यमंत्र्यांनी आता पीक विमा तात्काळ ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. स्पष्टपणे त्यांनी या ठिकाणी कृषी विभागाला आदेश दिले आहे. कृषी विभागाने तात्काळ बघा ही बातमी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, 2022, 2023 आणि 2024 मधील जो पीक विमा थकलेला होता तो आता केंद्र सरकारकडून मंजूर झाला आहे. हा पीक विमा बघा 3-4 वर्षाचा थकलेला पीक विमा तात्काळ बँकेच्या खात्यावर जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत. बघा, त्यामुळे उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुपारी सोमवारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या 13 जिल्ह्यामध्ये बघा पीक विमा या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. म्हणजे की बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते, परंतु आता तसं काही होणार नाही. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. आता कोणालाही विलंब होणार नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी थेट आदेश दिला आहे. बघा, मुख्यमंत्र्याचा आदेश म्हणजे हा अंतिम निर्णय असतो. ज्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून पीक विमा जमा झाला नसेल त्यांनी चिंता करू नये. बघा, कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे याची माहिती सरकारने स्पष्टपणे सांगितली आहे. आता त्या 13 जिल्ह्यांची यादी आपण पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा जमा झालेल्या प्रमुख बँकांमध्ये बघा HDFC. बघा, आता हे जे काय बँका आहेत बघा, HDFC bank बघा, येस बँक, कोटक महिंद्रा बँक बघा, पंजाब नॅशनल बँक बघा, इंडियन बँक, कॅनरा बँक बघा, इंडियन ओव्हरसीज बँक बघा, ॲक्सिस बँक, बँक ऑफ India बघा, महाराष्ट्र बँक बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट ऑफिस बँक यांचा समावेश या ठिकाणी आहे. बघा, 12 बँकांना आणि बघा 13 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, पीक विमा जमा होणाऱ्या 13 जिल्ह्यांची यादी सरकारने सांगितलेली आहे. म्हणजे आता आपण जी यादी पाहिली त्या यादीमध्ये जर तुमच्या बँका असत्याल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला रक्कम मिळणार आहे. बघा, आता जे काय 13 जिल्हे आहेत तर या 13 जिल्ह्यांची माहिती सरकारने या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. यामध्ये सोलापूर, लातूर, परभणी, जालना, चंद्रपूर, यवतमाळ, सातारा, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी आणि नांदेड या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, जर तुम्हाला पीक विमा अजून तुमच्या खात्यावरती मिळालेला नसेल तर तुम्ही तुमच्या तालुका किंवा जिल्हा कृषी विभागाला भेट देऊन चौकशी करू शकता. केंद्र सरकारने पीक विमा मंजूर करूनही तो न मिळण्याचे कारण तुम्ही विचारू शकता. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुपारी 2 वाजल्यापासून म्हणजे की सोमवारी त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार अशी महत्त्वाची माहिती सरकारने स्पष्टपणे सांगितली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचे काही कामे करून घ्यायची आहेत तरच तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार, अन्यथा तुम्हाला एक पण रुपया मिळणार नाही. आता ते कोणते महत्त्वाचे काम आहे जे तुम्हाला करायचे आहे तर बघा, फार्मर ID card आपण आतापर्यंत सांगत आलो आहोत, फार्मर ID card काढून घ्या. ज्या शेतकऱ्याने फार्मर ID card काढले आहे त्यांच्या खात्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये रक्कम जमा होणार अशी महत्त्वाची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी स्पष्टपणे सांगितली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्हाला दुसरं एक महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे की eKYC. जर तुम्ही बँकेमध्ये जाऊन eKYC केली तर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही, तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होईल असे स्पष्टपणे बघा शासनाने सांगितले आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मॅसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.